काय जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जीतेंगे, लड़ेंगे, हम सब जरेंगे. जीतेंगे, लड़ेंगे, हम सब जरेंगे.
महाराष्ट्र शासनाने काढलेल्या सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करून मराठा आरक्षणबाबतचा अध्यादेश काढावा व मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घ्यावे या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांची सात ऑगस्ट रोजी सोलापूर शहरातून शांतता रॅली काढण्यात येणार आहे. ही रॅली छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या मार्गावर होणार आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांना संबोधित करणार आहेत. तरी या शांतता रॅलीमध्ये जिल्ह्यातील समस्त मराठा समाज बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन मराठा क्रांती मोर्चातर्फे करण्यात आलं आहे. सोलापूर शहरातून निघणाऱ्या रॅलीस व छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील व्यासपीठ मंडपास परवानगी मिळण्याबाबत मराठा क्रांती मोर्चातर्फे पोलीस आयुक्तालयाकडे अर्ज करण्यात आला आहे. तसेच सदरच्या शांतता रॅलीस ज्या समाज बांधवांना मदत करायची आहे त्यांनी वस्तू स्वरूपात मदत करावी, कोणासही रोख मदत करू नये असेही आवाहन मराठा क्रांती मोर्चातर्फे करण्यात आलं आहे. या
या महाराष्ट्रातील प्रमुख विरोधी पक्ष असणारे माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची शिवसेना, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस, माननीय पटोले साहेब जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, हे तीन प्रमुख मंडळी त्या सभेला अनुपस्थित राहिलेले आहेत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं बघायला गेलं तर त्यांनी त्या सभेत सहभाग नोंदवून आपलं मत तिथं मांडणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु हे उपस्थित तर राहिले नाही, परंतु ठोस भूमिका सुद्धा मांडलं नाही. मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलंय की तुम्ही तुमचं मत कळवा, त्यांना पत्र सुद्धा दिले, पण अजून सुद्धा या लोकांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. तर हिनी राजकीय जे काय तुमचं असेल, आम्हाला त्या राजकीय ह्याच्यात पडायचं नाहीये, परंतु ह्या तीन प्रमुख मंडळींनी आपली भूमिका मांडणं अत्यंत काळाची गरज आहे. नाहीतर तुम्ही भूमिका नाही मांडलात, येणाऱ्या भविष्यात मराठा समाज तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
त्या बाबतीत मराठा क्रांती मोर्चा भविष्यात त्या पद्धतीनं आम्ही निर्णय घेऊ, परंतु आता आमच्या समोर सात तारीख ही अत्यंत महत्वाची आहे. आम्ही आता कार्यक्रमाची रूपरेषा सुद्धा आखलेली आहे. तालुक्यामध्ये आम्ही जाणार आहोत. शहरातले प्रमुख जे काही ठिकाण आहे, महत्वाचे चौक आहेत किंवा मंडळ आहेत, त्यांना भेटीगाठीसाठी आम्ही फिरणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही आपली भूमिका मांडणार आहोत.
ते जाईपर्यंत कशा पद्धतीचं नियोजन करायचं, अशा पद्धतीनं आपण आज या ठिकाणी बसलोय. आपण पाहिलं असेल की मुस्लिम समाजाने सुद्धा जरांगे पाटीलांना अनेक ठिकाणी स्वागत केलंय. आपल्या सोलापूर शहरात देखील डिजिटल लावले गेले मुस्लिम समाजाने. जे एवढं सगळं करत असताना आता दहा शेळकेने सांगितले की अण्णासाहेब पाटलांची बलिदान दिलं, त्यानंतर अठ्ठावन्न मोर्चे काढले, परंतु त्याच्यातून काही निष्पन्न झालं नाही. परंतु आता ही शेवटची वेळ आहे की मराठ्याला आरक्षण हे मिळलं पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही आता अक्कलकोट असेल, पंढरपूर असेल, मोहोळ असेल, माळशिरस असेल, या सर्व ठिकाणी आम्ही जाण्याचं नियोजन या ठिकाणी केलं. आणि आता त्यांनी सांगितलं की आपला रूट कसा असावा, कुठं आपण स्टेज मारायचा, त्या संदर्भामध्ये माननीय पोलीस आयुक्त आणि कलेक्टरला आम्ही निवेदन देणार आहोत. त्या पद्धतीनं आम्ही जास्तीत जास्त लोक.
आपण आज आता मराठा समाजाची काय भूमिका आहे आणि जरांगे पाटील साहेबांच्या स्वागतासाठी काय तयारी चालू आहे हे आपल्यापर्यंत पोचावे, आपल्या माध्यमातून समाजापर्यंत आणि लोकांपर्यंत हे सगळं पोचावं यासाठी आयोजित केलेल्या बैठकीत सात तारखेला मराठा योद्धा जरांगे पाटील साहेब सोलापूर दौऱ्यावर असताना ना भूतो न भविष्य अशा पद्धतीचं शक्ती प्रदर्शन मराठा समाजाला आपल्याला करावं लागणार आहे. अशी तयारी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता जिथं जिथं मनोजदादा जात आहेत तिथं आपल्याला बघायला सुद्धा मिळते. मराठा मोर्चा ज्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये असा झाला होता की चाळीस पेक्षा जास्त लाख लोक त्यामध्ये सहभागी झाले होते, त्याच पद्धतीनं जरांगे पाटील साहेबांचं स्वागत सोलापूर जिल्ह्यामध्ये होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, तुम्ही आता विचारलेला प्रश्न असेल, वेगवेगळ्या संघटना आहेत, त्या सगळ्यांच्या माध्यमातून म्हणून जरांगे पाटील साहेबांचं स्वागत होणार आहे आणि प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करणार आहे. कदाचित काही माणसं असे आहेत की ते मराठा क्रांती मोर्चासोबत पण नसतील आणि मराठा सकल मराठा बरोबर पण नसतील, पण तरी सुद्धा ते सुद्धा त्यांच्या विचार घेऊन मनोज जरांगे पाटील साहेबांसोबत आहेत हे लक्षात असलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक जण आपापल्या परीने आपला आपला वाटा देण्याचं काम करत आहे. खास करून आता प्रताप चव्हाणांनी एक विषय मांडला, तो लय महत्वाचा आहे. मनोज जरांगे पाटील साहेब येत आहेत आणि मनोज जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी कुठेही समाजाकडून डायरेक्ट पैशाची मागणी जर कोण करत असेल तर मनोज दादांनी स्पष्ट सांगितलेलं की माझ्या दौऱ्यासाठी, माझ्या कार्यक्रमासाठी कुणाकडनंही रुपयाही घेऊ नका.
म्हणून आम्ही जाहीर आवाहन करतो, काही माणसं पैसे गोळा करण्याचाही धंदा सुरू आहे तर त्याला थांबवलं पाहिजे. समाजाला जर काही कॉन्ट्रीब्युशन घालायचं असेल तर त्यांनी वस्तू स्वरूपात, सेवे स्वरूपात आपलं कॉन्ट्रीब्युशन घातलं पाहिजे, असं सगळ्यांचं आव्हान आहे. आज तुम्ही काय करणार आहेत असं जर विचारलात तर आज मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून जरांगे पाटील साहेबांच्या या नियोजनामध्ये एक लाख पाण्याच्या बाटल्या आणि फूड पाकिटचं वाटप आज आपण क्रांती मोर्चाच्या माध्यमातून करणार आहोत. हे नियोजन आपल्या माध्यमातून होईल. ते सगळं करत असताना आम्ही प्रत्येकाकडून जे जे शक्य असेल त्यांच्याकडून त्या पद्धतीचं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे वस्तू स्वरूपाचं कॉन्ट्रीब्युशन स्वीकारणार आहोत. त्यामुळे मी अजून एकदा सांगतो, इथं असलेली कुठली माणसं आणि अजूनही समाजातनं काही माणसं जर जरांगे पाटलांच्या नावावर कुणी पैसे घेणार नाही आणि घेत असलं तर ते उजळ उघडं करणं हे पण गरजेचं आहे. कारण या आधी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी घडल्यामुळं या सगळ्या गोष्टी वातावरण खराब होत आहे. म्हणून मी एवढंच सांगतो की मनोज जरांगे पाटलांचं जे स्वागत असणार आहे ते भूतो न भविष्य अशा पद्धतीचं समाजाकडून होणार आहे आणि प्रत्येक समाज बांधवांनी त्यात उपस्थित राहिलं पाहिजे, हे त्याचं कर्तव्य आहे. कारण हे आपल्या पिढीसाठी नाही तर येणाऱ्या आपल्या पुढच्या शंभर पिढ्यांसाठी हे सगळं आपण करत आहोत. हे भान आज समाजाच्या लक्षात आल्यामुळं आज तुम्ही बघितला जर सोमनाथ राऊत हे जे कोंडीमध्ये जरांगे पाटील जसं उपोषणला बसले त्याच पद्धतीने हे सुद्धा गेले. त्यावेळेस किती सहा दिवस सात दिवस उपोषण राहून उपोषण करणारे आपल्याकडे कार्यकर्ते, याही लोकांच्या माध्यमातून आपण या सगळ्या गोष्टींना चालना देणार आहोत. प्रशांत देशमुख हे सुद्धा आमरण उपोषण केले होते. हे आमरण उपोषण करणारे जी मनोज जरांगे पाटील सरोवर खांद्याला खांदा लावून काम करणारी जी मंडळी आहे यांना सुद्धा आपण उजेडात आणलं पाहिजे, त्यांच्यासोबत घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. मी एवढं सांगतो की मराठा क्रांती मोर्चा या सगळ्या नियोजनामध्ये अतिशय ताकदीनं मनोज जरांगे पाटील साहेबांच्या शब्दाचा आदेश मानून येणाऱ्या काळामध्ये काम करेल.
या पत्रकार परिषदेस दिलीप कोल्हे, दास शेळके, अमोल शिंदे, सुनील रसाळे, प्रताप चव्हाण, नाना मस्के, श्रीकांत घाडगे, शेखर फंड, महेश धाराशिवकर, बाळासाहेब गायकवाड, विशाल भांगे, शशी थोरात, रवी मोहिते, महेश सावंत यांच्यासह मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.